संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत प्रवीण गायकवाड यांच्या शाई हल्ला प्रकरणातील आरोपींवर मोकाका लावण्याची मागणी केली आहे.
सोलापुरातील एका कार्यक्रमात भेट देण्यासाठी आलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांची संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड प्रकरणी आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाईची त्यांनी यावेळी मागणी केली. दरम्यान सोलापूरच्या विमानतळावर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन ही मागणी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी योग्य कारवाई करण्यात येईल असं आश्वासन पदाधिकाऱ्यांना यावेळी दिलं.
याच्यामध्ये सभागृहात, दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहेत, टीव्ही चॅनललाच दिसत आहेत कोण काय कोणी कोणी काय केलं. त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे, ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे. काल रात्री अटक झालेली आहे म्हणे, 2 दिवसाचं त्यांना पोलीस कस्टडी भेटलेली, परंतु पुढची पण कलम.
अक्कलकोट इथं संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक करण्यात आली होती. त्या संदर्भात संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. याबद्दलची अधिक माहिती महिला अध्यक्षा मीनल दास आणि अध्यक्ष श्याम कदम यांनी दिली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांची आज आम्ही भेट घेतलेली आहे. त्यांना निवेदन दिलेले संभाजी ब्रिगेडच्या वतीने. रविवारी जे आमचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती शाईफेक जो हल्ला झालेला आहे, दीपक काटे आणि त्याचे जे टोळके आहेत त्याच्यासोबतचे, त्यांनी जो हल्ला केलेला आहे, तर त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करावी आणि जास्तीत जास्त त्याला कठोर शिक्षा व्हावी ह्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेले आहे.
सोलापूर येथील अक्कलकोट दौऱ्यावर आले असता काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे बाणगुळ लोक त्यांना एकटं गाठून त्यांच्यावर हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी जाहीर धिक्कार करतो. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काही कामानिमित्त सोलापूरात आले असता संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांना निवेदन देण्यात आलं आहे. ह्या दीपक काटे आणि त्याचे जे साथीदार आहेत गुरुंड प्रवृत्तीचे, त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी. तर दादांनी त्याच्यावर कुठलीही दयामरण न दाखवता निष्पक्षपणे त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.